सेनगाव शहरातील अण्णाभाऊ साठे नगरमध्ये आज दिनांक 18 जुलै रोजी सकाळी 11 वाजता साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. तसेच यावेळी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन कार्यक्रम घेण्यात आला. तसेच अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकण्यात आला आहे. याप्रसंगी पत्रकार गणेश सुतार, ठाकरे गट युवा सेना बहुजन आघाडी तालुका प्रमुख विलास सुतार, भैया जाधव, सामाजिक कार्यकर्ते सुदाम वाघमारे, फकीरा खंदारे, विनोद कांबळे, प्रवीण जाधव, गजानन कांबळे, समाधान जाधव, अशोक आवारे, सचिन सुतार, दीपक कांबळे, गणेश कांबळे, सुनील सुतार व समाजबांधव मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होता.
साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, शिवरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, सर्वच महापुरुषांचा.